भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कल्याण डोंबिवलीची भूमिका हीच आहे की आम्ही महायुतीमध्ये लढावं, ही आमची मनोभूमिका. आणि त्या दृष्टीने आम्ही कल्याण डोंबिवलीच्या माध्यमातून एकत्र कसं लढता येईल याच्या बैठका आम्ही आमदार मॅडम, त्यांच्या मंडळ प्रमुख, त्यांचे जिल्हा अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे वगैरे सगळी जी मोठी मंडळी यांना घेऊन करण्याचा प्रयत्न. आणि त्यानंतर जी परिस्थिती येते, पक्षाला आदेश येईल त्याप्रमाणे आपण काम करतोय. पण आज आपली मनोभूमिका एकत्रपणे लढण्याची आहे आणि मला खात्री आहे की आपण या सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा त्यांनी मिळून असलेला कॅन्डिडेट हा पाहिला जातो आणि मग आपण हे करतो. मला वाटतं जर आपण युतीत लढलो तर मला वाटतं 100% त्या महानगरपालिकेवर आपल्या महायुतीचा झेंडा लागेल, आपलाच महापौर होईल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी विक्रांत शिंदेला आशीर्वाद देतो, त्याला विनंती करेन की आज एवढी मंडळी आले या प्रसंगी दोन शब्द आपण बोलावं, त्यानंतर आपण केक कापणार आहे.
कारण युती होईल, जसं निलेशने सांगितले की युती होईल किंवा नाही होईल, पण आम्ही एकजुटीने आणि एक मताने सर्व काम करू. कारण जे आपल्या आपल्या वॉर्डमधले जे नगरसेवक उभे राहतात आणि जे कामं करतात त्यांच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं आहे. जे कोणी कॅन्डिडेट असतील त्यांच्याशी आपल्याला त्यांना मदत करायची आहे. जसे मला तुम्ही जसं साहेब नसताना तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिले, तसे तुम्ही सर्वांनी त्यांना सपोर्ट करून आपले जे असतील त्यांना निवडून द्यायचे. आणि विक्रांतला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि त्याने आज जो ऑफिस इथे ओपनिंग आहे ऑफिसची, कारण एक ऑफिस आपल्याला हा जनतेच्या संपर्कासाठी असतो. जी काही कामं असतात ती कामं आपल्या कार्यालयातून होतात, म्हणून ऑफिसमध्ये आपण कोणालाही माझ्या ऑफिसमध्ये या असं सांगतो, म्हणून आज त्यांचं ऑफिसचं उद्घाटन आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देते. कारण आमच्या डोक्यावरचं एक थोडं भार कमी होईल. नगरसेवकाचा किती वर्ष झाले नसताना जी काही छोटी मोठी कामं असतात ते आमच्यापर्यंत येतात, ती नंतर त्यांनाच करायची आहे. म्हणून खूप शुभेच्छा, धन्यवाद.
प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन तुम्ही कार्यालयाचं उद्घाटन करताय आज, जनतेसाठी काय आवाहन कराल?
नमस्कार, मी विक्रांत शिंदे.